महाराष्ट्राच्या महाआजचा उत्सव येतोय. महादेवांचे यशपुत्र गणपती बाप्पांचं आगमन होण्यासाठी जेमतेम 4-5 दिवस राहिलेले आहेत आणि अवघा महाराष्ट्र खूप उत्स्फूर्त आहे, आनंदी आहे बाप्पांचं स्वागत करण्यासाठी. मुंबई हायकोर्टने प्लास्टर ऑफ पॅरिस या मूर्त्यांवरती बंदी घातलेली, पण हा निर्णय मागे घेतलेला आहे आणि फक्त सार्वजनिक मंडळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्त्यांचा वापर न करावा किंवा सार्वजनिक मंडळांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस या मूर्त्यांना बंदी आहे. खरं तर 2020 पासून प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्त्यांवरती बंदी घातली जाते, पण या नियमाचं अंमलबजावणी मात्र होत नाही. हा नियम फक्त कागदोपत्रीच राहतो. बाजारामध्ये सहज या मूर्त्या मिळतात, पण नंतर त्या मूर्त्यांचं काय होतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या का नकोत हे खरं तर विसर्जनानंतरची स्थिती पाहून या परिस्थितीचं गांभीर्य समजतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्लास्टर ऑफ पॅरिस या विषयावरती चर्चा करणार आहोत. 1980च्या दशकात लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. महाराष्ट्रात पेशव्यांनी पूर्वीपासूनच गणपती पूजेची प्रथा प्रस्थापित केली होती, पण हा उत्सव फक्त घरांमध्ये न राहता लोक एकत्र येतील या हेतूने सार्वजनिक करण्याचा निर्णय लोकमान्य टिळकांनी घेतला आणि सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पूर्वीच्या काळी ज्या गणेश मूर्त्या बनवल्या जायच्या त्या शाडूपासून नाहीतर मग मातीपासून बनवल्या जायच्या. त्यावर असणारे रंगही नैसर्गिक होते. सध्या मार्केटमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या मिळतात, अगदी सहज आणि कमी किमतीत मिळतात. दर कमी असल्याने त्या जास्त प्रमाणात वापरल्या जातात. प्लास्टर ऑफ पॅरिस हे अनेक केमिकलयुक्त बनलेलं असतं, अनेक रसायनांचा यामध्ये समावेश असतो, जे की खूप घातक असतं. या मूर्त्यांचं विसर्जन आपण ज्यावेळी करतो त्याचं विघटन व्हायला जवळजवळ वर्षानुवर्ष लागतात. यांचं विघटन न झाल्याने ते पाण्यावरती तरंगत राहतात. आणि खरं सांगायला गेलं तर ही एक प्रकारची मूर्तीची विटंबनाच नाही का? गणेश विसर्जन ही कल्पना स्वतःच पर्यावरणपूरक आहे, कारण ती मोक्षाचे चित्रण करते आणि सर्व काही निसर्गात कसे विघटित होते याचं प्रात्यक्षिक देते. परंपरेनुसार केवळ मातीच्या गणेश मूर्तीची पूजा करून विसर्जन करावं असं असलं तरीही या सर्व गोष्टींप्रमाणे गणेश मूर्तींचंही व्यापारीकरण झालेलं आहे. अखेर व्यापारीकरणामुळे मातीच्या मूर्तीची जागा प्लास्टर ऑफ पॅरिसने घेतलेली आहे. ही मूर्ती पाण्यातील ऑक्सिजनची पातळी कमी करण्यासाठी पूर्णपणे जबाबदार आहे, ज्यामुळे या मूर्त्यांचा वापर केल्यानंतर, या मूर्त्या विसर्जित केल्यानंतर पाण्यातील मासे आणि इतर जलचरांचा मृत्यू होतो.
आणि या प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये रासायनिक रंगाचा वापर केल्यामुळे हे अजून धोकादायक ठरतं. मुंबईच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात दरवर्षी 1.5 लाखांहून अधिक मूर्त्यांचे विसर्जन केले जाते, ज्यामुळे उत्सवानंतर समुद्रातील ऑक्सिजनची पातळी 50% घटते आणि या मूर्त्यांचं विघटन न झाल्याने आणि अशा प्रकारे या मूर्त्यांची विटंबना झालेली पाहायला मिळते. पण असा निरोप देणं कितपत योग्य आहे? त्यामुळे यंदा प्लास्टर ऑफ पॅरिस या मूर्त्यांचा वापर न करता मातीपासून बनवलेल्या, शाडूपासून बनवलेल्या खूप सुंदर मूर्त्यांचा वापर करूयात. पर्यावरणाचं रक्षण करून हा गणेशोत्सव अत्यंत उत्साहात, धूमधडाक्यात साजरा करूयात.